इथं एक हजार रुपये बक्षीस आहे. हे बघा, हजार रुपये ठेवलेत, त्याच्यावर थोडं वजन ठेवा.
बर.
हजार रुपये ठेवलेत, जे कोडं सोडणार त्याला हजार रुपये मिळणार ते.
हं, हं, हं.
हां,
हम्म.
बर.
हजार रुपये आलेत.
हो.
हो, आले आले.
हे हजार रुपये जे कोडं सोडणार त्याला आहेत. कोडं असे आहे, हे मोजा किती आहेत?
एक, दोन,
नाही नाही, हे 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 जी लाईन आहे ह्या लाईनमध्ये किती माचीसचे पेट्या आहेत, काळेपेट्या किती आहेत?
हे नऊ आहे, नऊ. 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 नऊ.
नऊ,
नऊ आहेत. ह्या लाईनमध्ये किती आहेत?
नऊ.
नऊ.
आता इकडे नऊ आहेत, इकडे नऊ आहेत. हे एक बॉक्स खाली, हे बॉक्स खाली आहे, हा खाली, हा खाली, चारही बॉक्स खाली ठेवायचे.
हं. हां हां. हं.
ह्या माचीसच्या बॉक्समध्ये म्हणजे किती बॉ घरं राहिले? एक, दोन, तीन, चार आणि पाच घरं आहेत.
हां, पाच.
ह्या अशा नऊ आहेत, अशा नऊ आहेत.
हं.
हे दोन त्याच्यात ॲड करायचे आणि तरी नऊच भरले पाहिजे. हे दोन त्याच्यात ॲड करायचे आणि तरी लाईन अशी मोजली तरी नऊ भरली पाहिजे आणि अशी मोजली तरी नऊ भरले पाहिजे.
मग असं कसं शक्य होईल बरं?
हे दोन त्याच्यात ॲड करायचे.
कसं शक्य होईल?
होत आहे, त्याचं उत्तर आहे. मी तुम्ही नाही सोडलं मी सोडून देतो. मी सोडवतो, हजारला हजार ठेवायचे.
अहो ते हजाराला हजाराला ठेवा, पण हे शक्य नाही होऊ शकत.
हे नऊ आहेत, हे नऊ आहेत,
हां, त्याच्यात दोन ॲड करायचे म्हणता तुम्ही.
ह्या दोन माझ्या हातातल्या त्यात ॲड करायच्यात.
हं.
जे करणार आहे त्याच्या हातात मी लगेच ह्या दोन देतो.
अहो
दोन काडेपेट्या ठेवून असे मोजले तरी नऊ भरले पाहिजे, असे मोजले तरी नऊ भरले पाहिजे.
तुम्ही बनायचे धंदे करता राव.
बनाबेन नाही, खरं याला उत्तर आहे.
काय उत्तर आहे आता याच्यात?
मी सोडवतोय ना, तुम्ही नाही सोडलं मी सोडवते.
कसं होईल? तुम्ही कसं सोडू शकता आता तुम्ही म्हणता?
हजार रुपये तुम्ही ठेवा, मी सोडवतो.
हं? बघा कोणाला सुटतंय का याच्यात? आहे का कोणाची बघा. हां, आहे थांब, सोडू.
हां सोड. हां सोड.
हां सोडू. अशा नऊ आल्या पाहिजेत आणि असे नऊ आल्या पाहिजेत.
असे नऊ आले, असे नऊ, असे नऊ आले पाहिजे, असे नऊ.
हा
हां,
आधी किती आहेत पण?
हा नऊ नऊ येत आधी.
दोन.
उचलून बाहेर.
हा ठेवता ना, उचलून ठेवू शकतो तो,
हा.
उचलून ठेव.
उचलून ठेवू शकतो.
काही करू शकतो.
फक्त तिन्हीचे म्हणून नऊ भरले पाहिजे, अशा आणि अशा.
आ, चुकला.
थांबा थांबा, करू दे त्याला, त्याला त्या हातातल्या पण ॲड करायच्यात. दोन ठेवून नऊ नऊ भरले पाहिजे.
ए, तू करतोय ना? गप बस. गप ना.
मी करू शकतो.
नाही जमत? जमतंय.
लाईनीत नसू दे, फक्त कर.
हा, लाईनीत नाही ठेवलं चालतंय.
लाईनीत नसल्या तरी फक्त नऊ नऊ आल्या पाहिजेत.
आणि त्या हरण का त्याला तेवढे पैसे
हरण नाही बाळा, जे जिंकन त्याला पैसे आहेत. एक हजार रुपये.
नाही ते हरण त्याला.
जे जिंकत त्याला आहेत.
हा, लय हुशार आहे तू.
हे शक्य नाही होऊ शकत, मला नाही वाटत भाई शक्य होईल
मी करू शकतो ना, मी करू
आहे
म्हणून.
शकतो, मी
ना, प्रूव्हन आहे ते, त्याला उत्तर आहे.
मामा करू शकते, मामा करते आता.
मी करू शकतो ना.
थांबे.
हा चल कर.
हा प्रवीण, तुझा टाइम गेला,
दे प्रवीण.
चल.
मामाच्या हातात दे.
तुझा चान्स गेला.
हां, दे टाईम दे, करून दे. हां,
एकदम सोपी पद्धत आहे.
हां.
हा.
आता काय करायचं माहिती ना, आपण ह्या दोन आहे ना, ह्या दोन याच्यात ऍड करायच्या आणि ह्या दोन काढून घ्यायच्या.
हम्म. हा, नाही नाही नाही, यातली उचलायची नाही, हातात शिल्लक नाही ठेवायचे,
उचलायचे नाही कोणते,
मग
हातात शिल्लक नाही ठेवायचे. हा, हातात शिल्लक नाही ठेवायचे.
शिल्लक राहिली नाही पाहिजे हातात.
याच्यात ठेवायच्या नाही का?
हातात शिल्लक राहिली नाही, हातात शिल्लक राहिली नाही पाहिजे.
हा, याच्यात शिल याच्यातली हातात नाही शिल्लक राहिले पाहिजे.
याच्यातल्या याच्यात कोणत्या उचलू?
पण इकडे इकडे नाही ठेवायचं ना.
हे चार बॉक्स रिकामे ठेवायचे. ह्या पाच बॉक्समध्ये मिळून ह्या दोन ॲड करायच्या आणि कोणती लाईन मोडली तर नऊ भरायला पाहिजे
हे अशी लाईन मोजली तरी नऊ झाल्या पाहिजेत.
आणि असे मोडली तर नऊ झाल्या पाहिजे. ह्या दोन ॲड करायच्या त्याच्यामध्ये.
ते होऊच शकत नाही.
होत आहे ते, मी करून दाखवतो ना.
नाही ना, शक्यच नाही.
दोन ॲड केलं वाढायला पाहिजेत का नाही, पण मी ॲड करून दाखवतो.
हा, शक्यच नाही पण हे आता
हां,
गपचूप ठेवायच्या साईडला.
ठेवा ना, कुठे ठेवायचे.
चुप कशा
शक्यच
दे रे.
तुम्ही ठेवा.
नाही.
हां, साधनाकडे द्या. साधना बनवून बघ दाखवते आता, बघा साधना ॲड करून दाखवते.
ह्याच्यात ठेवू?
नाही, ते नाही ठेवायचं.
नाही ठेवायचे.
फास्ट करायचं.
अंकुश संत डोकं चालतंय का?
अरे बघितलेलं आहे मी, पण ते माझे काय हे पण शक्य नाही वाटत. तुम्ही म्हणता आता हे काय शक्य तर वाटत नाही आहे.
कोणाला होणारच नाही. मला कळलं, मी करू शकते, मी करू शकते, मी करू शकते,
आता मला कळाले.
लय सिंपल आली पण थोडं वाचतंय.
म- मी करू शकते.
हां, दे चल.
टाइम अप. मी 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 आता मी मी
हां,
मी मला.
मी डॅडी मी.
तू थांब ना, तू झालं ना प्रवीण?
बरोबर चालते इथे नाही
आता पाहि चुकलं चुकलं.
बरोबर बरोबर.
झाले.
आ, आता मी
चार
नाही, मोजा आता, मोजा.
करू का? आ
नऊ दहा, हे दहा झाले.
ऐका ना, आता मी बनवून देते ना.
नऊ करा. तू थांब आता, तू नको करू, तू नको करू आता.
आलं लक्षात आताशी,
आता माझ्या लक्षात आलं होतं,
कोण मोजवते?
आताशी लक्षात आलं.
आता मी बनवते ना.
माझ्या लक्षात आलं होतं.
हे बघा, आता मी उत्तर सांगतो तुम्हाला. आता प्रूव्हन आहे, याचं उत्तर आहे. ह्या ज्यामधल्या तीन आहेत याच्यामधल्या मी दोन उचलल्यात. किती?
दोन, चार,
आता माझ्या हातात किती आहेत?
चार
हे चारही बॉक्समध्ये मी चार टाकून दिले. आता मोजा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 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 नऊ.
चार चार आठ एक नऊ, बरोबर झालं.
वा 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 वा.
पाचशे रुपये
ए, इनाम माझं आहे, इनाम माझं आहे.
चला हजार.